Nashik road जेल रोड सद्गुरू नगर पंचक आद्य गुरु महाराज श्री प्रभाकर जयदेव भोजने आप्पा यांच्या वतीने मोठ्या धार्मिक वातावरणात श्री दत्त महाराज जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. शुक्रवार तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परिसरातून भव्य पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांची आतिषबाजी करत हजारो नागरिकांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला. तर शनिवार चौदा डिसेंबर रोजी श्री दत्त महाराजांची विविध पूजा अर्चा करण्यात आली. सकाळी दहा वाजता श्री मूर्ती अभंग स्नान तर अकरा वाजता त्रि श्रीमूर्ती पूजन करण्यात आलं. त्यानंतर दुपारी बारा वाजता आरती आणि भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मागील अनेक वर्षांपासून प्रभाकर भोजने आप्पा हे श्री दत्त महाराज जयंती मोठ्या भक्तिभावानं सादर साजरी करत असतात. वेळ भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत असतं. यंदाही मोठ्या प्रमाणावर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सदर सोहळ्यात राजकीय, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा विभागातील मान्यवरांसह सर्व सद्भक्त, सेवेकरी व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर उपस्थितीत धार्मिक, सामाजिक क्षेत्रात नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
अगोदर इथं मिरवणूक निघत असते. आमच्या पंथाचे सर्वश्रेष्ठ आमचे महंत खामनेकर बाबा, आंबेकर बाबा, प्रदेशाचे अध्यक्ष प्रकाश शेठ नन्नवरे, दत्ता गायकवाड, मनोहर शास्त्री, सुकेनकर सुकेनकर बाबा या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये काल पालखीची सुरुवात केली. अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पाच दहा हजार लोकांमध्ये ही पालखी या परिसरामध्ये फिरली. अनेकांनी पालखीचा लाभ घेतला. यामध्ये अनेक साधू संत, भाविक आणि या परिसरातील नागरिक या पालखीमध्ये उपस्थित होते.
हा घ्या.
वर्षापासून, पंधरा वर्षापासून
किरण बाबा एक ग्लास द्या.
पंचायत जाणार आहे.
जेल रोड परिसरामध्ये श्री दत्त मंदिर या मंदिराच्या माध्यमातून गेली पंधरा वर्षापासून ही दत्त जयंती महोत्सवाची परंपरा अविरतपणे सुरू आहे.
ते तुम्हाला रेल्वे न्यावं लागेल. आम्ही तीन दिवस तिथं आहे.
गेली तीन पिढ्यापासून ही परंपरा तर सुरूच आहे, परंतु नाशिक जिल्ह्यामध्ये माननीय श्री ज्योतिषाचार्य भोजने अप्पांच्या
आणि आम्ही कृष्णा पांचाळे सोडलाय.
तसा इथे सर्व सेवेकरींच्या माध्यमातून ही दत्त जयंती साजरी केल्या जाते.
उद्याचं उपार पंचावतार हे का बाबा चालले
या दत्त जयंतीच्या निमित्ताने काल मोठ्या प्रमाणामध्ये भव्य दिव्य अशी पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न झाला.
बाबाचं रिझर्वेशन उद्याच
या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व मान्यवर तसेच जिल्ह्याबाहेरील पंथातील सर्वश्रेष्ठ आचार्य उपस्थित होते.
वाढा ना बुद्धी वाढा ना, वाढा ना बाबांना.
तसेच सर्व सेवेकरी भाविक भक्तांनी अतिशय आनंदामध्ये ही पालखी सोहळा अतिशय आनंदात साजरा केला. आज या ठिकाणी दत्त जयंती उत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्ताने पंचावतार उपहार पारायण विधी सोहळा संपन्न झाला. देवास उपहार वेळावसरही या ठिकाणी संपन्न झाला आणि सर्व नागरिकांना तथा सेवेकरी सर्वांना या ठिकाणी भोजन तथा महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी मिळत आहे. या मंदिराच्या माध्यमातून आप्पाजींनी ज्योतिष असेल तथा वास्तुशास्त्र असेल या माध्यमातून अनेक नागरिकांना मार्ग दाखवला, त्यांचे प्रश्न सोडवले आणि हे मंदिर दत्तप्रभूंचं देवस्थान पुढेही भाविकांना लाभ देत राहील.
नाही, अर्धा तास या ना मग. ए तुला दीक्षा घ्यायला लावतील बरं का ते तुला वाणीतले
दंडप्रणाम. तसेच चितेगाव फाटा महानुभाव आश्रम येथे देखील पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे, त्याचाही नागरिकांना.
त्यांना काही नाही, त्यांना पेन्शन भाडं.
याही वर्षी श्री दत्त जयंती प्रभू अवतार दिन महोत्सव, या अवतार दिना महोत्सवानिमित्त आपल्या प्रभाकर आप्पा भोजने, ज्योतिषाचार्य प्रभाकर आप्पा भोजने यांच्या इथे सर्व सद्भक्त मंडळी, उपदेशी बांधव तसेच सर्व साधू संत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या निमित्ताने या साधू संतांचे तसेच या सर्व सद्भक्तांचे, या साधू संतांचे पूजन पूजन विधी तसेच या साधू संतांना दक्षिणाविधी तसेच साधू संतांना अन्नदान, द्रव्यदान किंवा वस्त्रदान हे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आप्पांनी सर्वांना दान केलेलं आहे. आणि आप्पा या आलेल्या सर्व सद्भक्तांची अतिशय चांगल्या पद्धतीने सेवाभावा सेवाभावी पद्धतीने सेवा करतात. धन्यवाद.
याही वर्षी दत्त जयंती प्रभाकर भोजने जेलरोड इथे दरवर्षी कार्यक्रम होतो. काल भव्य मिरवणूक झाली, त्या मिरवणुकीला हजारो लोक होते आणि आज प्रसाद बाराच्या आरत्या प्रसादही होणार आहे. सर्व लोक प्रसाद घेऊनच जाणार आहे. आज या ठिकाणी आनंद उत्सव केला आणि प्रभाकर आयुष्यभर असंच का कार्यक्रम करो. त्याला
सर्व भाविकांना, सर्व भक्तांना श्री दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रसादाचा लाभ घ्यावा ही माझी विनंती.
काल नाव
मिरवणुकीत सांगा ना कालचं.
महंत वालेराज बाबा बोलतो. तसंच काल भव्य भव्य स्वरूपात इथे मिरवणूक सोहळा झाला. त्यामध्ये हत्ती, उंट, घोडे, ढोल पथक अशा असे खूप आणि हजाराच्या हजाराच्या संख्येने लोक उपस्थित होते मिरवणुकीला पण.
आंबेकर बाबा होते ते सांग.
हा, महंत खामनेकर बाबा होते, आंबेकर बाबा होते, सुकेनकर
आंबेकर बाबा होते,
त्यांनी भेट देऊन गेले मनोहर शास्त्री.
बाबा होते,
मनोहर शास्त्री त्यांचे.
हो. अशाप्रमाणे दरवर्षी हा सोहळा साजरा होता.
मोराडी ज्येष्ठ कार्यकर्ता, सगळ्या समाजामध्ये सेवा करतो आणि आपल्या धार्मिक उत्सवामध्ये मी नेहमी हजर असतो. पारंपरिक पद्धतीनं आज गुरुजयंती असल्यामुळे दरवर्षीप्रमाणे इथं महाप्रसादाचा वाटप केला जातो आणि हजारो भाविक येऊन प्रसादाचा लाभ घेतात आणि कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, काय नाही, निगादस्ती नाही, काय नाही. या पद्धतीनं सालाबादाने होतो. आणि मनुष्याने नेहमी धार्मिक भावनामध्ये आपल्याला जन्म दिलेल्या माणसांनी तर माणसासारखं राहावं, व्यवस्थित बोलावं, व्यसन करू नये, व्यसन करू नये आणि आपण सत्संग राहा. त्याप्रमाणे आपण कपडे मळतात म्हणून आपला आत्मा मळील राहतो. दिवसातून आपल्या मा मनामध्ये अनेक प्रकारचे चांगले वाईट काम येतात, तर त्याच्यासाठी सकाळ दुपार.
प्रभाकर आप्पा भोजने यांनी दत्तात्रय प्रभूच्या जयंतीचा हा दरवर्षी अवतार करतात आणि अत्यंत चांगल्या प्रकारचा हा उपक्रम आहे. सगळ्यांना सहभागी करून हा श्री दत्ताप्रभूंचा जयंती उत्सव अवतार दिन साजरा करतात. या अवतार दिनास आमच्या समस्त श्री क्षेत्र गायत्री निवासी कलाशी येथील सर्व आश्रमवासियांच्या वतीने, त्याचप्रमाणे संपूर्ण महानुभाव पंथीय आचार्यगणांच्या वतीने, साधक वतीने.
हार्दिक शुभकामना, आप्पांना शुभाशीर्वाद.
या ठिकाणी आता ज्यांनी प्रतिक्रिया आपल्याला व्यक्त केलेली आहे, श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिनाच्या निमित्तानं ज्यांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं, सन्मान्य सद्भक्त प्रभाकर आप्पा भोजने यांच्या विनंतीवरून या सोहळ्यासाठी कनासी श्री क्षेत्र कनासी येथील कवीश्वर कुलाचार्य आदरणीय श्रद्धेय प्राप्तस्मरणीय गुरुवर्य श्री मोठे बाबा खामणीकर बाबा तथा श्री क्षेत्र जायचा देव येथील केशवाचे कैवल्य पथिक आश्रमाचे संचालक परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रा आचार्य प्रवर श्री आंबेकर मोठे बाबा बाबांची देखील या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. श्री क्षेत्र कनासी येथील कवीश्वर कुलाचार्य श्री मोठे बाबांची उपस्थिती या शोभायात्रेला, पालखीला, मिरवणुकीला लाभलेली आहे. त्याचप्रमाणे सुकेणे येथील आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री सुकेनकर बाबा आदी संत मंडळींची उपस्थिती या शोभायात्रेला, पालखीला लाभलेली आहे. परमार्ग सेवक सन्मान्य सद्भक्त आपण जे कार्य दर प्रतिवर्षी आयोजन करतात त्या कार्याला गुरुवारांच्या वतीनं, सर्व साधू संतांच्या वतीनं हार्दिक.